हा मी आता तुम्हाला हे आपल्या हर जात्यावर आपण हरभरे भरडतो ना, त्याच्यातून राहिलेला हा भुगा असतो त्याचा, त्याला कळणा म्हणतात आमच्या इकडं सोलापूर साईडला, आणि ह्या सातारा भा भागात ह्याला चुरा म्हणतात त्याला, हरभऱ्याच्या ह्याचा डाळ. तर त्याची आज तुम्हाला डाळ कांदा असं करून दाखवणार आहे मी. खूप छान होतो याचा, तुम्ही बघा मी कशी करते. हे आता आता कढईत आपण तेल गरम करून मोहरी टाकली. काळ्या कढईत करायचा, खूप छान होतो, त्याची एक वेगळीच चव लागते. याला आपण डाळ कांदा पण म्हणू शकतो. सोलापूर साईडला याला कळणा म्हणतात, कळणा. ते जात्यावर भरडून जे राहिलेलं असते बारीक डाळ पडती, ते घोळून काढल्यानंतर हे बारीक असा भुगा होतो त्याचा, त्याला ते कळणा म्हणतात. खूप छान होतं त्याचं. तर आपण बघूया आता, हे जिरे टाकलेत तर आपण हा कांदा टाकून घेऊया. कांदा असा चांगला गुलाबी ह्याच्यावर भाजायचा येईपर्यंत असा चांगला भाजून घेऊया तेलावर. हे आता आपण जरा लसूण टेचून टाकूया. लसूण टाकूया त्याच्यात. हिंग घालूया अर्धा चमचा, अर्धा चमचा. छान अशी टेस्ट येते, पदार्थाला चव येते. आणि हिंग खाल्ल्यामुळं आपल्या शरीरात शरीरासाठी हिंग खूप चांगला आहे. आता त्याच्यात आपण हा घरचा मसाला आहे तो टाकूया. हे दोन चमचे मसाला टाकलेला आहे.
आता ह्या हा ही जी डाळ आहे ती आपण टाकूया ह्याच्यात. दाण्याचा कूट, चवीनुसार मीठ टाकूया, शेंगदाण्याचा कूट टाकूया. टाकू का?
हो.
शकता. आता आपल्याला थोडंसं पाणी घालूया ह्याच्यात, जेणेकरून तो का ही डाळ शिजायला. हे असं थोडंसं पाणी घालूया. हे बघू शकता किती छान कलर आलाय. घालूया आपण. म्हणजे लगेच शिजते ती. आपण उघडूया. हा हा तयारच झालाय डाळ कांदा, मस्तच झालाय असं बघू शकताय. डाळ पूर्ण शिजली आहे, छान झालाय हा डाळ कांदा. हे आता तयार झालेला आहे आपला हा कळणा. बघू शकताय किती छान असा शिजलाय, कलर पण छान आलाय त्याला. आता हा शिजलाय. कोथिंबीर वरनं मी टाकून घेते. कोथिंबीर कोथिंबीर न चव चांगली येते. गॅस आता आपण बंद करूया. मस्तच असा हा आवडला, काय म्हणायचं काय म्हणायचं डाळ कांदा भाकरीबरोबर, कुणाला आवडत असेल तर चपाती ह्याच्याबरोबर खाऊ शकता. आवडलं तर लाईक करा, कसा वाटला व्हिडिओ सांगा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.